गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओद्वारे APJ Abdul Kalam विज्ञान सामान्य ज्ञान बालवैज्ञानिक online प्रश्नमंजुषा भाग 1 जो आपण 16 सप्टेंबरपासून सुरू केला त्यातील प्रश्न पाहत आहोत आणि त्यांची उत्तरे. प्रश्न पहिला होता, भारताचा पहिला अंतराळवीर कोण? त्याचं उत्तर आहे राकेश शर्मा. तुम्हाला फोटोमध्ये दिसतोय विंग कमांडर राकेश शर्मा हे भारतीय अंतराळवीर होते. ते भारतीय हवाई दलाचे माजी अधिकारी होते आहेत. सोव्हिएत इंटरकॉस्मॉस या कार्यक्रमाचा भाग म्हणून ते 1984 साली सोयूज या यानातून त्यांनी अंतराळात उड्डाण केले. 7 दिवस आणि 21 तासापेक्षा जास्त काळ ते अंतराळात राहिले. प्रश्न दुसरा, निरोगी व्यक्तीच्या हृदयाचे दर मिनिटास किती ठोके पडतात? याचे उत्तर आहे निरोगी व्यक्तीच्या हृदयाचे दर मिनिटास 72 ठोके पडतात. आपण व्यायामाने आपले हृदय निरोगी ठेवू शकतो. तिसरा प्रश्न, मानवाला छातीच्या पिंजऱ्यात बरगड्यांची संख्या किती असते? याचं उत्तर आहे 24 बरगड्या असतात. अर्थात चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय त्या दोन दोन बाजूनी 12 बरगड्यांच्या जोड्या असतात. पुढचा प्रश्न आहे चौथा प्रश्न, लाळेमध्ये कोणते विकर किंवा एन्झाईम असते? तर त्याचं उत्तर आहे लाळेमध्ये टायलिन हे एन्झाईम असते. त्याचं स्पेलिंग आहे PTYALINE. पुढचा आहे पुढचा प्रश्न पाचवा, हृदयाचे कार्य व्यवस्थित चालू आहे हे तपासण्याचे यंत्र कोणते? त्याचं उत्तर आहे ECG म्हणजेच इलेक्ट्रोकार्डिओग्राम. याद्वारे आपल्या हृदयाचे कार्य तपासले जाते. पुढचा प्रश्न सहावा, ऑक्सिजन वायूचा शोध कोणी लावला? या प्रश्नाचं उत्तर 4 पर्याय आपल्याला दिलेले होते आधी. हे सगळे प्रश्न आपण आधी बघितले. याचं उत्तर आहे जोसेफ प्रिस्ले. आपणाला समोर फोटोमध्ये जोसेफ प्रिस्ले दिसत आहेत. यांनी 1 ऑगस्ट 1774ला ऑक्सिजन या वायूचा शोध लावला. ऑक्सिजन हा आपला सर्वांचा प्राणवायू आहे. पुढचा प्रश्न आहे सातवा प्रश्न, संगणकाचा शोध कोणी लावला? संगणक ही या जगातील महान उपलब्धी असून याचा शोध charls babaj यांनी लावला. त्यांनी अगदी सुरुवातीला प्राथमिक स्तरातील ॲनालॉग इंजिन, संगणकाचे ॲनालॉग इंजिन याचा शोध लावला आणि त्याचाच पुढे आज आपण वापरत असलेल्या आधुनिक संगणकामध्ये त्याचे संशोधनाद्वारे रूपांतर करण्यात आले.
पुढचा प्रश्न आहे आठवा प्रश्न, गुरुत्वाकर्षणाचा नियम कोणी शोधला? त्याचं उत्तर आहे सर आयझॅक न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा नियम शोधला. त्याबद्दल त्यांची सफरचंदाची गोष्ट प्रसिद्ध आहे. तुम्ही त्याचा शोध घेऊ शकता इंटरनेटवर. पदार्थ सूक्ष्म कणांचे बनलेले असतात असे कोणाचे म्हणणे होते? पदार्थ सूक्ष्म कणाचे बनलेले असतात असे महर्षी कणाद यांनी 2600 वर्षापूर्वी सांगितले होते. महर्षी कणाद यांच्याबद्दलची गोष्ट सर्व परिचित आहे, आपल्याला पुस्तकातही होती. महर्षी कणाद जंगलात फिरत असताना धान्याचा एक एक कण जमा करून त्यापासून त्यांच्याजवळ भरपूर धान्य जमा झालं. यावरनं त्यांनी अर्थ काढला की छोटा कण म्हणजे पिलव, पिलव पिलव जमा केल्यानंतर मोठं धान्य जर जमा होत असेल तर या विश्वाची निर्मिती छोट्या कणाद्वारे झाली आहे. मानव उच्छ्वासाद्वारे कोणता वायू शरीराबाहेर सोडतो? या प्रश्नाचं उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड हा वायू मानव आपल्या उच्छ्वासाद्वारे शरीराबाहेर सोडतो. त्या उलट ऑक्सिजन हा शरीरात घेतला जातो. श्वास घेण्याची प्रक्रिया ही अखंड अविरतपणे माणसाची जन्म झाल्यापासून मृत्यूपर्यंत सुरू असते. आपल्या या ऑनलाईन प्रश्नमंजुषेच्या भागामध्ये आपण 10 प्रश्न व त्यांची उत्तरे पाहिली. या <clears throat> उपक्रमाद्वारे आपण विद्यार्थ्यांना दररोज एक प्रश्न देऊन त्या विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा जागृत होऊन त्यांच्या चिकित्सक वृत्तीला खतपाणी घालण्यासाठी आपण हा उपक्रम सुरू केला आहे. प्रश्नांचे उत्तर शोधण्यासाठी त्यांनी आपल्या शिक्षकांची मदत घ्यावी, आपल्या मित्रांशी चर्चा करावी, त्याचबरोबर मोबाईलचा चांगल्या तऱ्हेने उपयोग करून विद्यार्थ्यांनी प्रश्नांची उत्तरे शोधावीत. APJ Abdul Kalam विज्ञान सामान्य ज्ञान बालवैज्ञानिक online प्रश्नमंजुषा या निमित्ताने विद्यार्थ्यांनी हा भाग बघितला, त्यांनी पुढचा भागही अवश्य बघावा. या भागांची प्लेलिस्ट त्यांना त्यावर मिळेल आणि महिन्याच्या शेवटी संपूर्ण प्रश्नांची PDFही ग्रुपवर देण्यात येईल. आता थांबतोय. Good day, bye.